इथे ना प्राजक्ता राज नाही, इथे फक्त
आता तिचा भाव कमी झाला,
आतमध्ये वाट बघता. एवढं सांगायचं ना, गप्प बसा. प्राजक्ता.
कारण तिच्या डोक्यावर मीरा वाटायला ती आलीये. आता नक्की कोणाचा कमी झालाय भाव आणि मीरा वाटायला नक्की कोण आलीये, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील पुढील काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. नवीन बॉस काय म्हणाली प्राजक्ताला? सगळे प्रेमाने तुला
सो प्राजू म्हणतात ना तुला? Yes ma'am.
आणि त्यांनी आपल्या प्राजूला सरळ सांगितले आहे की ऑफिसचा विकास नक्की कर, पण त्यासाठी ऑफिसमधल्या विकासला बाहेर गाऊन जाण्याची गरज नाही.
अकाउंट डिपार्टमेंटच्या विकासलाही तू बाहेर घेऊन जातेस फोटोज काढायला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता प्राजक्ता राज नव्हे तर आता
Yes ma'am. इथे ना प्राजक्ता राज नाही, इथे फक्त ईशा राज चालणार आहे.
आणि त्यामुळे बिचारी प्राजू खूपच हळवी झाली असं दिसतं. तर अशी प्राजक्ता पाहताना तुम्हाला काय वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.